रस्त्यावर बसून, खड्ड्याजवळ बसून आंदोलन केलं, कारण नगर मनमाड रोडला अनेक ठिकाणी खड्डे झालेले आहेत. ते खड्डे इतके मोठे आहे की एखादा मोटरसायकलवाल्याला अंदाज येत नाही पावसाळ्यात की तो खड्डा किती आहे, किंवा चारचाकी वाहनाला सुद्धा अंदाज येत नाही. कंप्लीट गाडी पलटी होती. ही अशी परिस्थितीने अनेकांचे जीव गेले, अनेकांचे हाडं खिळखिळे झाले, मणके मोडले, हात पाय फ्रॅक्चर झाले. आमच्या माता भगिनी आहेत तिथं काही जणी, त्यांची एक दोघींच्या पायाला रॉड टाकले गेले, इतकं त्यांना म्हणजे नुकसान झालंय ना. अशा पद्धतीने ऐन सणासुदीच्या तोंडावर तिथं एवढं वर्दळ आणि एवढं हेवी ट्रॅफिक असताना या रस्त्यावरच्या खड्ड्याची दखल घेतली नाही, म्हणून खऱ्या अर्थाने हे आंदोलन आंदोलन होतं की खड्डे बुजवा, जीव वाचवा.
चक्क कोपरगावमध्ये भजन करत पावसामध्ये केलं आंदोलन. प्रथम महिला माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली नगर मनमाड महामार्ग दुरुस्तीची मागणी. नगर मनमाड हायवे रोडची चाळण झाली आहे, तरीही सरकारला जाग येत नसल्यानं माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी भर पावसामध्ये आंदोलन केलं. जोपर्यंत अधिकारी भेट देत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील, असे यावेळी माजी आमदार कोल्हे यांनी सांगितलं. तसेच एक ते दोन तास भाजप कार्यकर्ते व माजी आमदार कोल्हे यांनी पाण्यात बसून नगर मनमाड रोडवर आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये महिलांनी घोषणा देत व भजन करत ठिय्या मांडला. या रस्त्याची एवढी दुरवस्था झाली की सरकारनं लवकरात लवकर खड्डे बुजवावे अशी मागणी केली आहे. Bureau report, J D Maharashtra news, Kopargaon प्रतिनिधी अलोकनाथ पंडोरे.
आज सामान्य नागरिक नगर मनमाड रस्त्यावरचे खड्डे बुजवा तातडीने यासाठी खऱ्या अर्थाने इथं रस्त्यावर बसलेला आहे. आणि पाऊस सुरू झाला तरी एकही माणूस हलला नाही, इतकी त्याची गंभीर दखल सगळ्यांनी घेतलेली आहे. माझं आमचं म्हणणं एकच आहे याच्यामध्ये की प्रशासन स्तरावर जे काही टेंडर असतील, प्रक्रिया असतील त्या होत राहतील, परंतु आजची परिस्थिती आहे सणासुदीच्या तोंडावर लेकी बाळीला घेऊन जर का आपली माणसं, सामान्य माणसं जात असतील आणि त्याच्यात अपघात होत असेल, दुर्दैवी काही घटना घडत असतील तर याची दखल घेतली पाहिजे. तातडीने खड्डे बुजवण्याचं काम हाती घेतलं पाहिजे.